कोरेगावच्या साखळी पुलानजीकचे श्री हनुमान मंदिर हटवू नका, महाविकास आघाडीची मागणी. महाआरती करत केले आंदोलन. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर कोरेगाव शहरातील साखळी पुलानजीक असलेले श्री हनुमान मंदिर हटवले जाणार आहे. समर्थ रामदास स्वामी यांनी स्थापन केलेले हे ऐतिहासिक ठेवा असलेले मंदिर हटवू नये या मागणीसाठी महाविकास आघाडीच्या वतीने शुक्रवारी सकाळी अकरा वाजता महाआरती करत आंदोलन करण्यात आले. पोलीस दलाने वेळीच हस्तक्षेप केल्याने रास्ता रोको आंदोलन झाले नाही. शिवसेनेचे शहरप्रमुख अक्षय संजय बर्गे यांनी यासंदर्भात दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी महाआरती करून रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे पोलीस दलाने मोठा फौजफाटा तैनात ठेवला होता. अक्षय बर्गे यांच्यासह मनसेचे तालुका प्रमुख सागर संभाजी बर्गे, कोरेगाव पंचायत समितीचे माजी सभापती राजाभाऊ जगदाळे, माजी उपसरपंच प्रतिभाताई बर्गे, तेजस शशिकांत शिंदे, साहिल शशिकांत शिंदे, शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख दिनेश आप्पा बर्गे, किशोर नानासाहेब बर्गे, अमरसिंह शहाजीराव बर्गे, नगरपंचायतीमधील विरोधी पक्षनेते हेमंत बर्गे, गणेश धनावडे, प्रीतम बर्गे, दिनेश सनस, प्रशांत गायकवाड यांच्यासह महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले, पोलीस उपनिरीक्षक दीपिका मुसळे, अतुल जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. प्रारंभी श्री हनुमानाची पूजा करण्यात आली. त्यानंतर महाआरती करण्यात आली. महाआरती झाल्यानंतर पोलिसांनी अक्षय बर्गे यांच्यासह आंदोलकांना बाजूला घेत आंदोलन न करण्याची विनंती केली. त्यानंतर महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते थेट पोलीस ठाण्यात पोहोचले. यावेळी हुले यांना विविध मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले.
गेलं तर ह्या मंदिराचा इतिहास हा रा- रामदास स्वामींनी जी मंदिरं उभारली त्या मंदिरात ह्या मंदिराचा इतिहास येतो असं आम्हाला पुसेगाव <clears throat> देवस्थानचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज यांनी सांगितलं. आणि येता येता अगदी जरी ते सातारा किंवा ह्या मार्गावर मार्गस्थ होत असतात सुंदरगिरी महाराज, त्यावेळी ते ह्या मारुतीचं आवर्जून मारुती देवाचं आवर्जून दर्शन घेतात, कारण इथं आल्यानंतर वेगळंच त्यांच्या मनाला शांती किंवा एक वेगळा असं आभास होतो, हे त्यांचं धारणा आहे. एक लक्षात घ्या की हा रस्ता सातारा पंढरपूर ज्यावेळी करायचा चालला होता त्यावेळी अगदी वडाच्या वाडीपासून त्रिपुटीपर्यंतची दोन्ही बाजूची झाडं तोडली गेली. त्यावरून असा अंदाज आला की जणू एखादा हायवे किंवा समृद्धी महामार्गाचा एक भाग ह्या रोडने येतोय. जवळजवळ अर्धा अर्धा किलोमीटर लांबवरची सुद्धा वडाची झाडं मोठी इंग्रजांच्या काळापासूनची तोडली आणि प्रत्यक्ष जर त्या काळातच ह्या मंदिराचा वरचा पत्रा जो आहे तो काढण्यात आला. मग लोकांची एक धारणा झाली की हा रस्ता बाबा खरोखरच रुंदीकरण होऊन तो रस्ता मोठा होत आहे. पण आज जर प्रत्यक्षात बघितलं तर लंब्याच्या बोळापेक्षा हा रस्ता काय मोठा नाही.
या रस्त्याचं जर माप बघितलं तर इतका कंजेस्टेड रस्ता हायवे असू शकतो का हा प्रश्न आहे. आणि तरी सुद्धा हे मंदिर त्यातून काढायचा जो अट्टाहास चाललाय हा चुकीचा आहे. आणि महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही हे आव्हान देतो किंवा अगदी निक्षून सांगतो की जर हे मंदिर काढण्याचा प्रयत्न जर कुणी केला तर याहीपेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करू हा इशारा देतो.
मारुती मंदिरात आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या आरती करण्यामागचा उद्देश एकच आहे की कोरेगावात कोणतंही विकास काम झालं तरी त्याला आम्ही सर्व कोरेगावकरांनी पाठिंबाच दिलेला आहे आणि मान्यही केलेलं आहे. पण आता मारुती मंदिराशी लोकांच्या ज्या भावना गुंतलेल्या आहेत त्या भावनेचा आदर करून मारुती मंदिर आहे त्या ठिकाणीच राहावं अशी आम्हा सर्व कोरेगावकरांची आपणा सर्वांना विनंती आहे. एवढंच विनंती करते आणखीन मी, आणि ह्या विनंतीचा आमच्या मान राखला जावा. मंदिर आहे त्या ठिकाणीच राहावं. विकास कामाचा एक भाग म्हणून हा ह्या मंदिर याचं उत्खनन करू नये एवढीच अपेक्षा आहे आणि ती पूर्ण व्हावी हेही अपेक्षित आहे.
प्राचीनकालीन मंदिर आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी कोरेगाव व कोरेगाव परिसरातील बरेचसेच नागरिक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतात. हे मंदिर ज्या वेळेला हे शिफ्ट करायचा जो घात घातला गेला तो त्याचा उद्देश असा होता की हा सातारा पंढरपूर मोहोळ रस्ता हा रस्ता रुंदीकरण करायचं चाललं होतं. ते रुंदीकरण करत असताना हे मंदिर त्याच्यामध्ये रुंदीकरणामध्ये येत होतं, म्हणून हे मंदिर शिफ्ट करायचं असं त्यावेळेला चाललं होतं. परंतु हा सातारा पंढरपूर मोहोळ रस्ता जेवढा रुंदीकरण करायचा होता तेवढा रुंदीकरण नाही झाला, तो कमी झाला, म्हणून हे मंदिर या ठिकाणाहून शिफ्ट करू नये असं आमचं म्हणणं आहे. ज्या वेळेला या रस्ता रुंदीकरण होईल त्या वेळेला तुम्ही या मंदिराचा विचार करावा असं आमचं त्यांना विनंती आहे. आणि जर हे केलं तर आम्ही आता महाआरती घेतली, यानंतर आम्ही आमचं बसून महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आम्ही बसून या मंदिराविषयी जे पुढे काय काय अडचणी येतील त्याला आम्ही निश्चित स्वरूपामध्ये सामोरे जाणार आणि हे मंदिर या ठिकाणावरून हलवून देणार नाही, हा या ठिकाणी मी जाहीरपणे करतो.
आज पंधरा ऑगस्ट गोकुळाष्टमी, गोकुळाष्टमीच्या शुभमुहूर्तावर या ठिकाणी मारुतीरायाची या ठिकाणी समस्त सकल हिंदूंच्या वतीनं या ठिकाणी महाआरतीचं नियोजन करण्यात आलं. याचा एकच उद्देश आहे की हे मारुती मंदिर हे गेले प्राचीन काळापासून हे मारुती मंदिर या ठिकाणी बांधलं गेलं. त्याला खूप मोठा इतिहास आहे. या मंदिराशी या कोरेगावच्या सर्व नागरिकांच्या भावना जोडलेल्या आहेत. सुखदुःखाचा कार्यक्रम असो, लग्नाचा कार्यक्रम असो, प्रथम ग्रामदैवताचं दर्शन घेतात आणि त्यानंतर ह्या या मंदिराचं दर्शन घेऊन शुभ आशीर्वाद घेतात. त्या त्यामुळे ह्या मंदिराला फार फार प्राचीन काळापासून महत्त्व आहे. तर संबंधित पदाधिक सत्तेधारी हे मंदिर या ठिकाणाहून हलवून दुसऱ्या ठिकाणावर दुसऱ्या बाजूला शिफ्ट करत आहेत. तर या कोरेगावातील सर्व नागरिकांच्या भावनेचा विचार करावा व हिंदुत्वाचा विचार करावा आणि हे मंदिर या ठिकाणाहून कसल्याही परिस्थितीत हलवलं जाणार नाही अशी मी महाविकास आघाडीच्या वतीने त्यांना सांगू इच्छितो. जर आपण आज जबरदस्तीनं किंवा कायद्याच्या धाकानं हे मंदिर जर शिफ्ट करण्याचा प्रयत्न केला तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन या ठिकाणी उभं केलं जाईल. त्याचप्रमाणे तुम्हाला एवढ्याच गोष्टीचं जर तत्पर ही असेल तर अनेक प्रश्न आहेत कोरेगावात आहेत, तुम्ही मंदिराच्या ह्याला हात लावू नये अशी मी सर्वांना विनंती.
पंधरा ऑगस्ट शुभमुहूर्तावरती कोरेगावचे सर्व कार्यकर्त्यांनी मंदिरामध्ये महाआरतीचं नियोजन केलं. खऱ्या अर्थानं नियोजन करण्यामागचा उद्देश हाच आहे की हा मंदिर हलवायचं सत्ताधाऱ्यांचं चाललंय, तर खऱ्या अर्थानं ह्या कोरेगावच्या नागरिकांचा लोकांचा जो भ्रम आहे की फक्त कोरेगावच्या लोकांच्या भावना गुंतल्यात असं नव्हे, तर मी आपल्या सर्वांना विनंती करतो की हा तालुक्याचा स्पॉट आहे आणि तालुक्यातील लोकांच्या धार्मिक भावना या मंदिरामध्ये देवालयामध्ये गुंतल्यात, त्यामुळं कुणीही मंदिर हलवण्याचा दुरुपयोग करू नये. मंदिर हलवल्यानंतर फार मोठा उद्रेक होईल याच या निमित्तानं सांगतो आणि भावनांचा विचार करून प्रशासनाने मंदिर हल हलवण्यासाठी काय जरी काही करू नये एवढंच सांगू इच्छितो आणि थांबतो.
अहो मॅडम, आम्ही येणार की शंभर टक्के.
ऐका, या शब्द आहे आम्हाला, आम्ही शब्द देतो ना संपला. ऐका, असं करू नका. आम्ही आम्ही रिस्पेक्ट देतो. आम्हाला गाडीत
नाही का अडीच नाही
गाडीत नाही.
आपण पण.
रस्ता रोको आम्ही केला नाही, करणार नाही. नको परत तर आम्हाला तिकडे पुढे जायचं.
कोरेगाव रोड.
बेकायदेशीर लिहा, कुठलाही त्याला ठराव नाही.
ठरवलं ती ठरवलं.
बीट अंमलदारच घेऊ दे. माझा बीट मध्ये साहेब येतील.
नाही ना.
नको परत तर आम्हाला तिकडे पुढे जायचं. बाबा बाळा इकडे बाळा. सचिन या सचिन.
लय डेंजर माणूस आहे हो. त्या आपले किती स्वातंत्र्य सैनिकांनी किती रक्त सांडले ह्याच क्षणासाठी, आणि आम्हाला पण त्याचा आनंद आपल्या सगळ्यांनाच साजरा करायचा असतो. कुठे झेंडा वगैरे असतंय, आम्हाला कोर्टात असतंय, डेप्युटी ऑफिसला असतंय, तहसीलला असतंय, आमचे सगळे लोक विभागलेले असतात. आणि याच्यामध्ये जर काहीतरी गालबोट झालं, समजा काहीतरी भांडण तिथं झाली, त्याच्यामुळं स्वातंत्र्य दिनी नको म्हणतो आपण. इतर दिनी तुम्ही त्याला म्हटलं ना तू करू शकते, तुमचा अधिकार आहे तो.
काय झालं, देशाची अवस्था कशी झाली
आता काय आता ते
साहेब, एवढे एवढं नाही ना त्या बाकीची जसं.
नाही परत येतो.
जरा वेळ काढून.